शांतारामने समोरच्या आरशात आपल्याच प्रतिबिंबावर नजर टाकली. अंगावरचा सफारी त्याच्या पोक्त वयाला शोभून दिसत होता. त्याने समाधानाने मान डोलावली. या सफारीचं काम तंबाखूसारखं असतं. तंबाखू जशी लग्नाच्या मंडपापासून ते मसवट्यापर्यंत कुठेच वर्ज्य नसते, तसे सफारीचं असतं. सफारी घाला, डोक्याला फेटा बांधून वरातीत नाचा, नाहीतर टापशी बांधून मायतीत सामील व्हा, सगळीकडे शोभून दिसते. म्हणून शांताराम कामगिरीवर निघताना आवर्जून सफारी घालतो. तसे शांताराम आणि काम याचं व्यस्त प्रमाण आहे. पण पोटाची आग आणि घशाची कोरड त्याला कामगिरीवर जाण्यास भाग पाडते. शांताराम सडाफटींग माणूस. बायको असती तर चार घरची धुणीभांडी करून त्याच्या पोटापाण्याची सोय तिने केली असती. पण देव आड आलं. त्याच्या कामगिरीच्या लेखिकाने लग्नाची दारं बंद करून टाकली होती. पोटापाण्यासाठी बिचाऱ्याला चोऱ्या कराव्या लागायच्या आणि चोराला पोरगी कोण देणार? पण त्याला त्याचे आता काहीच वाटत नव्हते. घरबार, बायका-पोरं, संसार यापासून तो मुक्त होता आणि त्यात तो समाधानी पण होता. कोणीतरी दानदंडगा काही गरीब कुटुंबातील काही पोरींचे लग्न लावून देण्याच्या निमित्ताने स्वतःची प्रसिद्धी करून घेणार असल्याचे गावभर लागलेले फ्लेक्सबोर्ड सांगत होते. शांतारामला ही संधी खुणावत होती आणि ती तो सोडणार नव्हता. काही माल तर हाती लागणार होताच. वर गोडाचे जेवण बोनस. भव्य मंडप उभारण्यात आला होता. मुख्य प्रवेशद्वारावर कानापर्यंत थोबाड फाकवलेल्या उमरट चेहऱ्याच्या माणसाचा हात जोडलेला पांढराशुभ्र कपड्यातला बाराफुटी कटआऊट बोर्ड स्वर्गातला उभा केला होता. डीजेच्या भिंती आणि बाकी वेगळं काहीच नव्हतं. नेहमीची लगीनघाई. माणसांची वर्दळ. तेच ते फेटे बांधणारा वन बाय टू करून फेटे बांधत होता. बगलेत कोऱ्या फेट्याच्या चावडी धरून जवळच एक पोऱ्या उभा होता. शांतारामने लगबगीने फेटेवाल्यासमोरची खुर्ची गाठली. कोण? फेटेवाल्याने विचारले. मामा पर कुणाचा? गौरीचा. बाहेरच्या बोर्डावर वधूवरांची नावे होती. त्यातले एक नाव शांतारामच्या लक्षात आले. फेटेवाल्याने टरटर एक फेट्याचे कापड फेडलं आणि फरफर त्याच्या डोक्याला गुंडाळले. त्या गुलाबी फेट्यात शांताराम ऐटबाज दिसत होता. चला हा फेटा एकदा का डोक्यावर चढला की माणूस व्हीआयपीसारखा मांडवभर फिरू शकतो हे शांतारामला ठाऊक होते. प्रथम त्याने एक चक्कर स्वयंपाक चालू असलेल्या कानातीत मारली. मोठ्या जर्मनच्या पातेल्यात चार बोटं तेलाचा लवंग असलेली वांग्याची रस्साभाजी टरटरत होती. अस्मानात त्याच्या मसाल्याचा वास भरून राहिला होता. त्या दरवळीने शांतारामच्या पोटात भुकेने खड्डा पडला.
तो तेथून बाहेर पडला. त्या कानातीला लागूनच काही खोल्या सारखे आडोसे उभारले होते. बहुधा बायकांना कपडे बदलायला सोय केली असावी. एका आडोशाच्या खोलीत त्याने डोकावून पाहिले. कोपऱ्यात एक लोखंडी पत्र्याची ट्रंक होती. तेवढ्यात कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तो थरारला. मायला, काहीच न करता पकडलो गेलो. मामा, बाबी दिसली का ओ? त्याच्या खांद्यावर हात ठेवणाऱ्या बारा वर्षाच्या पोरीने विचारले. बबिता? हो हो, आत्ताच तिकडं किचनकडं दिसली होती. ती पोरगी उड्या मारीत निघून गेली आणि एक दांडगा माणूस त्याच्याच रोखाने आला. त्याच्या अंगावरच्या पांढऱ्या पक्क खळीच्या शर्टावरून तो या कार्यक्रमातील एक कार्यकर्ता असावा हे शांतारामच्या लक्षात आले. पाहुणं, हिथं काय करताय? तिकडं लगीन लागायची दंदल उसळली हाय. चला अहो, इथं कोणीतरी पाहिजे. सगळे लग्नात गुंतले तर या सामानाकडे कोण लक्ष ठेवणार? हां, ते बी खरं हाय की. असल्या पब्लिकच्या कार्यक्रमात चोट्टे घुसत्यात. तुम्ही ठिवा नजर, मी जातो मंडपात. तो टोणगा दूर गेला तसे शांतारामला हायसे झाले. ट्रंकेच्या किरकोळ कुलपाने शांतारामला फारसी आडकाठी केली नाही. आत्ता चार साड्या खाली एक चार बांगड्या, कानातले आणि एक अंगठी त्याच्या हाताला लागली. बस झालं. फार हवं करण्यात मतलब नव्हता. वाहात ठिकाण होतं. कधीही कोणीही टपकू शकणार होते. सटकावे हे उत्तम. तो झटक्यात बाहेर पडला. मंडपात लग्नाचे विधी चालू होते. एका ओळीत चार सहा नवरा नवरी समोरच्या हवनकुंडात गुरुजी सांगतील त्या गोष्टींची आहुती देत होते. तो एका जोडप्याशी बांधला. त्याचे लक्ष जमिनीकडे गेले. त्याच्या पायाजवळ नव्या कोऱ्या रुमालात काही आभूषणे त्याच्या नजरेस पडली. जी बाई ते सांभाळत होती ती जरा बावळट असावी. समोर दागिने ठेवून मागे तोंड करून मागच्या बाईस आपला नवरा कसा नालायक आहे हे पटवून देत होती. लभ्य लांब शांतारामने तेथेच बसकन मारली. कन्यादानासाठी कोण आहे? गुरुजींनी चौकशी केली. आसपास कुजबूज वाढली. कोणी पुढे येईना. बहुधा मुलीला बाप नसावा. कोणाच्यातरी जवळच बसलेल्या शांतारामकडे लक्ष गेले. हे हे काय हे करतील कन्यादान? ओ सफारीवाले, या असे मोहरं घ्या कन्यादानाचं पुण्य पदरी बांधून. सगळ्यांच्या नजरा शांतारामकडे वळल्या. नाईलाजाने शांताराम कन्यादानासाठी उठून उभा राहिला. मुलीच्या हातावर पाणी घालताना त्याचं मन गलबलून आलं. कुंदाचा मामा आडवा आला नसता तर आपलेही लग्न झाले असते आणि आज आपली ही मुलगी या समोरच्या नवरीच्याच वयाची असती. असे तिचे कन्यादान मी केले असते. अंगाखांद्यावर खेळलेलं कोकरू कालपर्यंत न पाहिलेल्या पोराच्या हाती सोपवताना त्याचे डोळे भरून आले. ओल्या डोळ्याकडे हात नेताना तो मधेच थांबला. गौरे, तुझं मंगळसूत्र. ती मघाची बाई नवरीकडे पाहत किंचाळली. ती डोळे फाडून शांतारामच्या सफारीच्या वरच्या खिशाकडे पाहत होती.
शांतारामने खाली मान घालून खिशाकडे पाहिले. त्यातून मगाशी घाईत वरच्या खिशात सरलेल्या दागिन्यातलं ते मंगळसूत्र अर्धं खिशाबाहेर लोंबत होते. खिशात घालून उसवल्याने शांताराम विसरला होता. क्षणात गलकाच झाला. चोर! चोर! लोक शांतारामवर तुटून पडले. लाथाबुक्क्या, पुरुष बाया जमले. तो मिळेल त्या वस्तूने त्याची धुलाई करू लागल्या. थांबा, सर्व थांबा. नवरी जीवाच्या आकांताने ओरडली. क्षणभर सगळे पुतळ्यासारखे स्तब्ध झाले. आता जीव घेता का त्याचा? पोलिसांना बोलवा. असल्या भाडाचा मारून भुगा कराया पायजेल. आरं, कायदा हाती नका घेऊ. मी म्हणते तेच करा. तोवर पोलीस आलेच. पोलिसांनी शांतारामला ताब्यात घेतले. त्याच्या मगाचा फेटा टूर विस्कटून पडला होता. सफारीच्या चिंध्या अंगावर लोंबत होत्या. त्यातून त्याची कळकट भोकपडकी बनियान दिसत होती. तो खाली मान घालून उभा होता. पोलिसांनी त्याची झडती घेतली. सगळे दागिने जप्त केले. ह्या सगळ्या वस्तू तुमच्या आहेत का? त्यांनी गौरीला विचारले. तिने एकदा त्या दागिन्यांकडे निरखून पाहिले. व्हय, माझेवालेच हैत. तुमचे आज लग्नविधी झाल्यावर ठाण्यावर येऊन या भामट्याच्या विरोधात तक्रार नोंदवा. तोवर आम्ही याला सोबत घेऊन जातो. लग्न येथे लागलंय. आहेर आम्ही याला देतो. तेची गरज नाही. माझी कायपण तक्रार नाही. सोडा त्यासनी. गौरी निग्रहाने म्हणाली. तेव्हा शांतारामसकट सगळेच जण बुचकळ्यात पडले. काही तक्रार नाही? मुद्देमाल सापडून आता तुमची काही तक्रारच नसेल तर याला सोडावे लागेल. तुमच्या अशा भेकड वागण्यानेच या चोराची हिंमत वाढतेय, हे मात्र लक्षात घ्या. पोलीस निघून गेले. मांडवभर भयाण शांतता पसरली. पोरी, का वाचवलंस मला? अनेकांच्या मनातला प्रश्न शांतारामने गौरीला विचारला. बाबा, मी अनाथ पोर हाय. बाप काय तो ठावं नव्हतं. तुझ्या डोळ्यातल्या वलावा बघितल्यावर उमगलं मला बापाचं काळीजं त्या घडीपुरतं का होईना. तू माझा बा व्हतास. त्या तुझ्या डोळ्यातला बाप खरा नव्हता. खटकभर मी तुझी लेक झाले होते. तुझे उपकार फिटायचं न्हाईत माझ्यानं. एक लेक म्हणून माझं जे काय कर्तव्य होतं ते म्या केलंय. काय लई मोठं उपकार नाय केलेत. आता जा बाबा तू तुझ्या वाटनं. शांताराम खाली मान घालून निघाला. चार पावलं गेला नसेल, गौरी, दिवाळसणाला ये जावयाला घेऊन. ह्यो बाप वाट बघन. मान मागे वळवून शांताराम म्हणाला. आणि तेथे एक कुटुंब जन्मास आले. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.